राज्य सरकारने एसटीच्या तिकीट दरामध्ये वाढ केली आहे. जवळपास 15% ही वाढ असून याच्या निषेधार्थ आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आलं आहे. आज मलकापूर बसस्थानक परिसरात शाहूवाडी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देखील आंदोलन करण्यात आलं. यावेळी राज्य सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. दरम्यान या प्रसंगी बोलताना जिल्हाप्रमुख नामदेव गिरी यांनी राज्य सरकारवर जोरदार ताशेरे ओढले. ते म्हणालेत, EVMच्या माध्यमातून सत्तेत आलेलं सरकार भ्रष्टाचारी असून ते अन्यायकारक आहे. निवडणुकीच्या काळामध्ये ST दरवाढीमध्ये महिलांना 50% सवलत दिली आणि आता 15% वाढ करून शासनाने जनतेवर अन्याय केला आहे. अशा भ्रष्ट कारभार करणाऱ्या शासनाला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये निवडून आल्यानंतर आणि सत्ता स्थापन झाल्यानंतर हे लोक अन्याय करत आहेत. अशा घटनांचा आम्ही तीव्र निषेध करतो. दरम्यान यावेळी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याचबरोबर शिवसेना तालुका प्रमुख दत्ता पवार, उपतालुका प्रमुख दिनकर लोहार, उपतालुका प्रमुख योगेश कुलकर्णी यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या आंदोलनाप्रसंगी उपतालुका प्रमुख विजय लाटकर, निवास निकम, सरपंच आनंदा भोसले, युवा सेना अध्यक्ष जयसिंग डाकवे, दिलीप चिरमुरे, नारायण सुतार, ज्ञानदेव पाटील, बळीराम ठारी, शामराव पाटील, महिला आघाडीच्या अलका भालेकर, पूनम भोसले, शुभांगी कांबळे, जानकी कुंभार, प्रभा मोरे आदी शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी व अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.